नमस्कार मी ज्ञानदा कदम प्राईम टाईममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर आता बीड जिल्ह्यात ड्युटी नको रे बाबा असं म्हणत जिल्ह्यातल्या एकशे सात पोलीस अधिकाऱ्यांनी बदलीसाठी विनंती अर्ज केलाय त्यामुळे बीडच्या पोलीस दलात खळबळ उडालेली असून नेमकं बीड जिल्ह्यात असं आहे तरी काय की ज्यामुळे पोलीस अधिकारी जिल्ह्यात ड्युटी करण्यास नकार देतात हा सवाल उपस्थित केला जातोय महत्त्वाची बाब अशी की आधी अनेक अधिकाऱ्यांची बीड जिल्ह्यासाठी पसंती होती मात्र अचानक बदलीसाठी विनंती अर्ज येऊ लागल्यामुळे आता जोरदार चर्चा ही आहे सुरेश जाधव आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतात सुरेश नेमकं काय गौडभंग आलंय की एकाच वेळेला इतके अधिकारी बदलीसाठी विनंती अर्ज करतात संतोष देशमुख हत्ये प्रकरणानंतर पहिल्यांदा प्रशासनावरती चिन्ह उपस्थित करण्यात आलं होतं त्यानंतर परळीमध्ये झालं महादेव मुंडे हत्या प्रकरण होतं त्यामध्ये देखील पोलिसांच्या भूमिकेवर ते संशय उपस्थित करण्यात आलं होता यामध्ये सुरेश ढस असतील त्याचबरोबर बजरंग सोनवणे संदीप क्षीरसागर या सर्वांनीच पोलीस प्रशासनावरती टाके देवडले होते त्याचबरोबर कशा पद्धतीने काम करतात हे देखील सांगितलं होतं आणि त्यानंतर आता जे पोलीस अधिकारी आहेत यामध्ये पोलीस निरीक्षकापासून डीवाय एस लेवलचे जे अधिकारी आहेत असे एकशे सात अधिकारी त्यांचं परिक्षेत्रामध्ये ज्यांच्या कालावधी पूर्ण झालेला आहे असे जर बघितले तर अवघे बोटावर मोजण्या एवढे पोलीस अधिकारी आहेत मात्र जे अधिकारी ज्यांनी बदलीसाठी अर्ज केला आहे त्यामध्ये अप्पर पोलीस अधीक्षकापासून डीवाय पी त्याचबरोबर पोलीस निरीक्षक आणि पंधरा ठाण्याचे प्रमुख आहेत त्यामुळे ही धक्कादायक गोष्ट आहे आणि जर एवढ्या अधिकाऱ्यांनी जर त्यांची विनंती अर्ज जर मान्य केले तर फक्त पासष्ट जिल्ह्यामध्ये अधिकारी राहतील आणि त्यावरती कशा पद्धतीने पोलिसिंग करायची हा देखील सवाल उपस्थित होऊ शकतो मात्र यात दुसरा जर प्रश्न बघितला तर दादा हे बीडचे पालकमंत्री आहेत आणि त्यानंतर त्यांनी पालकमंत्र्यांची धुरा घेतल्यानंतर पहिल्यांदा सर्वांना सज्जड हो, हो. दम दिला होता चुकीची गोष्ट कुठली खपवून घेतली जाणार नाही हे एक कारण आहे का त्याचबरोबर लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने जातीवाद बोकाळला होता त्यानंतर थे बऱ्याच कारणांची बऱ्याच कारणांची पडताळणी अर्थातच केली जाईल आणि अजितदादा स्वतः पालकमंत्री असताना अधिकारी बीड जिल्ह्यात राहायचं का नको म्हणतात याची चर्चा रंगते सुरेश धन्यवाद या माहितीबद्दल